संभाजीराव शिंदे विद्यामंदिर प्रशाला येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी. जुनी मिल आवारातील संभाजीराव शिंदे विद्यामंदिरात हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रारंभी मुख्याध्यापक नागेश कुमार काटकर, मुख्याध्यापिका राजश्री नारायणकर यांच्या उपस्थितीत पालकांच्या हस्ते श्री छत्रपती शिवाजी महाराज व संस्थेचे संस्थापक स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोटे यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. हा कार्यक्रम इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी साजरा केला आहे. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान श्रवण थोरात या विद्यार्थ्याने भूषवले. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याविषयी माहिती सांगितली. मोहसिन शेख, सुभान शेख या विद्यार्थ्यांनी महाराजांच्या जीवनातील थरारक प्रसंगाचे पोवाडे गायले. राजनंदिनी गायकवाड या विद्यार्थिनीने महाराजांविषयी गीत गायले. विद्यार्थ्यांनी शिवजन्माचा पाळणा कार्यक्रम साजरा केला. बालवाडीच्या विद्यार्थ्यांनी समूहनृत्य सादर केले. इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी शिवराज्याभिषेक सोहळ्याचा नेत्रदीपक कार्यक्रम सादर केला. मुख्याध्यापक काटकर यांनी कार्यक्रमात सहभागी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. मुख्याध्यापकांच्या हस्ते कार्यक्रमात सहभागी सर्व विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प व पेन देण्यात आले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्योती पाटील, अंजली उंबरगीकर, नीलकंठ पटणे यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन मोहसिन शेख यांनी केले, तर आभार वैभवी रुपनर यांनी मानले.
मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे.
रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.